लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता येवला टोलनाका येथे चार अनोळखी इसमांनी दोन ट्रक अडवले. त्यांनी स्वतःला फूड अँड ड्रग्ज अधिकारी असल्याचे भासवून सुपारीने भरलेले ट्रक जबरदस्तीने nashikला आणले. चालकाचे पैसे, मोबाईल, ट्रकची चावी आणि कागदपत्रे हिसकावून घेतल्याची फिर्याद मनीशंकर मिश्रा यांनी सातपूर पोलीस ठाण्यात दिली होती. या गंभीर गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक nashik शहरने हाती घेतला. पोलीस अंमलदार नितीन जगताप आणि राम बर्डे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपी स्विफ्ट कार एम एच पंधरा सी डी सत्याहत्तर चौऱ्याहत्तर मधून गरवारे पॉईंटहून अंबड लिंक रोडने जात असल्याचे समजले. पथकाने तात्काळ सापळा रचत चारुदत्त त्र्यंबक भिंगारकर वय सदोतीस आणि मयूर अशोक दिवटे वय बत्तीस यांना अटक केली. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली कार, मोबाईल, कागदपत्रे आणि एकूण चार पूर्णांक ब्याण्णव लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यानंतर गुप्त माहितीच्या आधारे तिसरा आरोपी अशोक उर्फ नवीन सोनोने वय पस्तीस याला टिळकवाडी सिग्नलजवळून अटक करण्यात आली. तिन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या पथकाने केली. या पथकामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रमेश कोळी, महेश साळुंके, नितीन जगताप, मुख्तार शेख, रोहिदास लिलके आदींचा समावेश होता. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.